Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पवित्र पोर्टलच्या माध्यमातून ज्या विद्यार्थ्यांनी नोंद केलेला आहे, रजिस्ट्रेशन केलेलं आहे, त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ आहे. म्हणजेच एक लाख ऐंशी हजार पर्यंत विद्यार्थ्यांनी यात सेल्फ सर्टिफाय केलेला आहे. या सर्व विद्यार्थ्यांना अजून चाहूल लागलेली आहे की नेमक्या जागा किती येणार आहेत आणि त्या जागेवरतीच हा कट ऑफ अवलंबून आहे. मी दोन जो काही दोन व्हिडिओ बनवलेले आहेत ते एस टी प्रवर्गासाठी बनवलेले व्हिडिओ होते आणि त्यात नॉन पेसा पेसा क्षेत्रात संबंधित व्हिडिओ बनवलेले होते, जे की आतापर्यंत तीन भरत्या ज्या झाल्या आहेत आणि एस टीचा जो कट ऑफ आहे, जो बॅकलॉग आहे, विद्यार्थी त्या ठिकाणी टीईटी सीटीईटी पास नसणारे म्हणजे असणारे विद्यार्थी अजूनही मिळत नाही. त्यात महिला असतील, एक्स सर्व्हिसमॅन असतील, समांतर आरक्षणाच्या माध्यमातून पूरग्रस्त असतील, भूकंपग्रस्त असतील, असे जे विद्यार्थी आहेत, असे उमेदवार आहेत ते मिळत नाहीत आणि त्यामुळे त्या जागा ज्या आहेत त्या वर्षानुवर्ष त्या जागा व्याकंट राहत आहेत. तसेच अधिसंख्य पदांसंदर्भात सुद्धा मी बोललेलो आहे, त्या सुद्धा जागा व्याकंट राहत आहेत. त्यामुळे त्यांना नॉन पेसाच्या ठिकाणी म्हणजे नॉन पेसाच्या विद्यार्थ्यांना पेसाच्या ठिकाणी संधी मिळावं किंवा त्या संदर्भातला पाठपुरावा आपला चालू आहे. विद्यार्थी मित्रांनो, <coughs> हा जो मुद्दा असणार आहे हा जागेच्या संदर्भात, कारण खूप विद्यार्थी आपले जे आहेत ते कमेंट करत असतात की सर जागा तर येऊ द्या, जागा आल्यानंतर तुम्ही कट ऑफ सांगा, कारण जागा जेव्हापर्यंत येणार नाही तेव्हापर्यंत कट ऑफ समजणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, कितीही जरी जागा आल्या तरी पण हा एस टी प्रवर्गामध्ये कॉम्पिटिशन नसणार आहे हे समजून घ्या, कारण फक्त एकोणवीस हजारच विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहेत. एकोणवीस हजार विद्यार्थी सीटीईटी टीईटी हे जे आहेत हे एक्झाम दिलेले आहेत, जे एक लाख दोन लाख अकरा हजार विद्यार्थ्यांपैकी त्यात सेल्फ सर्टिफाय करणारे एक लाख ऐंशी हजार विद्यार्थी आहेत, त्यातही ते एस टी मधले एकोणीस हजारातले विद्यार्थी कितीतरी कमी झाले असतील. म्हणजे कॉम्पिटिशन जे आहे ते कमी कमी होत आलेलं आहे. त्यात पेसावाले असतील, त्यात महिला असतील, त्यात एक्स सर्व्हिसमॅन असतील, त्यात भूकंपग्रस्त पूरग्रस्त असतील, असं सर्व प्रवर्ग हळूहळू कमी जर करत आले तर ते एकदम कमी होणार आहेत. कालच एका विद्यार्थ्यांनी कमेंट केलेली आहे की सर साडेतीन हजार <coughs> विद्यार्थी शंभरच्या वर आहेत, पण साडेतीन हजार जर शंभरच्या वर एस टी विद्यार्थी असतील तर मग विद्यार्थी मित्रांनो मला सांगा की त्या तीन हजार मध्ये बीएड वाले किती असतील, B Ed C T E T T E T pass वाले किती असतील, महिला किती असतील, या सर्व गोष्टींचा विचार करावा लागणार आहे आणि ते कॉम्पिटिशन एकदम कमी येणार आहे. हे झालं एस टीच्या बाबतीत. आता जागेच्या संदर्भात सांगतोय. जागेच्या संदर्भात एक जिल्हा परिषदच्या माध्यमातून सर्व सर्व शाळांना किंवा सर्व जिल्हा परिषदांना एक परिपत्रक आलं, पत्र आलं आणि त्या पत्रात असं होतं की कालची तारीख म्हणजे एकवीस तारीख, म्हणजे काल एकवीस बावीस तारखेला, बावीस तारीख ही शेवटची तारीख होती आणि या बावीस तारखेला बावीस तारखेच्या रात्रीपर्यंत सर्वांना संच मान्यताचं पोर्टल जे आहे ते फायनलाइज करायचं होतं. म्हणजे सरळवरून संच मान्यता जे आहे ते फायनलाइज करायचं होतं, कोणत्या शाळेत किती कार्यरत शिक्षक आहेत, रुजू किती आहेत, कार्यरत किती आहेत आणि त्याची जागा किती आहेत, म्हणजे मंजूर पद किती आहेत, मंजूर पद, रिक्त पद आणि कार्यरत पद, अशा पद्धतीने जे काही चळवळी होतं तर ते संच मान्यता एवढा फास्ट करायला लावली की रात्रीपर्यंत ते पूर्ण करायचं होतं. म्हणजे ज्या हालचाली आहे किंवा या जाहिराती येण्याचा वेग जो आहे तो वेग वाढलेला आहे आणि येत्या तीन ते चार दिवसांमध्ये किंवा पाच दिवसांमध्ये विद्यार्थी मित्रांनो किंवा या वीकमध्ये एनी हाऊ तुम्हाला जागा नेमक्या किती असणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, कारण फाय म्हणजे प्रायव्हेटचे संस्था आहेत, ज्या काही खाजगी संस्था आहेत ज्या शंभर टक्के अनुदानित आहेत, तशा <coughs> विदाऊट इंटरव्ह्यूच्या जागा ज्या आहेत त्या तुम्हाला तुरंत मिळणार आहे. येत्या या वीक मध्ये तुम्हाला हंड्रेड पर्सेंट जागा किती मिळणार आहे. काही ठिकाणी आपल्याला नऊ हजार जागा दिसत आहे, काही युट्यूबच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांना ज्यांचा अभ्यास जसा जसा आहे तसं तसं ते तुम्हाला सांगत असतात. मी माझ्या पद्धतीने तुम्हाला सांगताय की संच तुम्ही जे जर शिक्षण सेवक असाल किंवा शिक्षक जरी असाल किंवा इतर जे तुमच्या माध्यमातून शिक्षक असतील तर त्यांना तुम्ही विचारू शकता, कन्फर्म करू शकता की संच मान्यते संदर्भातले येत्या दोन तीन दिवसामध्ये काही झालं का, तर तुम्हाला ते नक्कीच सांगतील. कारण त्यातून संच मान्यतेतून तुम्हाला त्या सर्व गोष्टी समजणार आहे की नेमक्या जागा व्याकरण किती आहेत, रिक्त किती आहेत आणि अतिरिक्त किती आहेत, हे सर्व शासनाला समजणार आहे. तर त्या माध्यमातूनच तुम्हाला समजणार आहे नंतर की याच्यानंतर काय केले जाणार आहे. समायोजन आहे, जिल्हा बदलीतून येणारे व्यक्ती आहेत त्याचं सुद्धा हालचाली वाढलेल्या आहेत की जिल्हा बदली ज्या काही ऑनलाईन पद्धतीने होणार होत्या त्या सुद्धा हल हालचाली वाढलेल्या आहेत, त्याचं सुद्धा परिपत्रक आलेलं आहे. आणि त्या माध्यमातून या सर्व बाबी झाल्यानंतर तुम्हाला ज्या काही उरलेल्या जागा आहेत त्या जागा दाखवलेल्या आहेत. म्हणजे तालुका लेवलला समायोजन केलं जाणार आहे, जे अतिरिक्त शिक्षक असतील ते त्यांना तिथे जागा नसेल तर विभाग लेवलला त्यांना केलं जाणार आहे. आणि यानुसारच त्या जागा सर्व मॅनेज केल्यानंतर उरलेल्या शिल्लक ज्या जागा असतील त्याची जाहिरात आपल्या सर्वांसाठी येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. यासाठी एक वीक लागू शकते हे मी तुला तुम्हाला सांगू इच्छितो. जर या या वीकमध्ये म्हणजेच जानेवारीमध्ये जर झालं नाही समजा तीस तारखेपर्यंत, तर फेब्रुवारी महिन्यातल्या पहिल्या आठवड्यामध्ये या सर्व गोष्टी तुमच्यासाठी उपलब्ध होणार आहेत. तुम्हाला नेमक्या जाहिराती किती येणार आहे, जागा किती येणार आहे हे स्पष्ट त्या ठिकाणी उल्लेख होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणून आतापर्यंत आपण थांबलेलो आहोत. वेट अँड वॉचची भूमिका फक्त दहा दिवस तुम्हाला ठेवायची आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण आपले आपले जे काही फॉलोअर्स आहेत ते फॉलोअर्स तुम्ही जे काही मेसेज करतात ते विचारतात, याची ऑथेंटिक माहिती घेऊनच मी तुमच्या समोर सांगतो आहे. तुम्हाला तुम्ही सुद्धा क्रॉस चेक करू शकता, तुम्ही विचारू शकता कोणाला की संच मान्यतेच्या संदर्भातील असेल किंवा जागेच्या संदर्भातील असेल, अतिरिक्त जागा असतील, हे सर्व तुम्हाला या बाबतीत आपण माहिती कायमस्वरूपी देत असतो विद्यार्थी मित्रांनो. ही माहिती तुम्हाला नेमकी कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली जी काही लिंक आहे, तीनही लिंक आहे, त्या तीनही लिंकला जॉईन व्हा, तुम्हाला पर्सनल मेसेज करू शकता आणि तुम्ही मला विचारू शकता विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.